शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची, शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची. त्रिशूळ डमरू तुझ्या हाती धावते रे मुरारी, त्रिशूळ डमरू तुझ्या हाती धावते रे मुरारी. शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची, शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची. त्रिशूळ डमरू तुझ्या हाती धावते रे मुरारी, शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची, शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची. बैसून आले नंदी वरी, बैसून आले नंदीवरी, धावत आले जटाधारी. बैसून आले नंदीवरी, धावत आले जटाधारी. शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची, शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची. जटेतून वाहे तुझिया गंगा, धावत ये रे श्रीरंगा. जटेतून वाहे तुझिया गंगा, धावत ये रे श्रीरंगा. शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची, शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची. गळ्यात तुझ्या रुद्राक्ष माळ, कपाळी भस्म टिळा. शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची, शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची. त्रिशूळ डमरू तुझ्या हाती धावते रे मुरारी, त्रिशूळ डमरू तुझ्या हाती धावते रे मुरारी. शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची, शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची.